महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रविकांत साळुंखे.
सर्वांना सहज उपलब्ध होणारे पालकमंत्री म्हणजेच नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. सेवाभावी वृत्ती आणि कुशल संघटन याचा वारसा आणि दूरदृष्टी लाभलेले नेतृत्व म्हणून राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा उल्लेख करावा लागेल. शासन भाजपाचे असो किंवा महाआघाडीचे, मिरज विधानसभा मतदारसंघांच्या सर्वांगीण विकासासाठी ते नेहमीच कटिबद्ध राहिले आहेत. या नेतृत्वाने महापूर, कोरोनातही रुग्णांना लक्षवेधी साथ दिली. मतदारसंघातील समस्यांवरही लक्ष केंद्रित करीत असताना गरजूंना दातृत्वाचाही हात दिला. सध्या तर त्यांनी मंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर कामगारांच्या कल्याणाचा विडा उचलला आहे. शिवाय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या विकासाचा ध्यास घेऊन कार्यरत झाले आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघ समस्यामुक्त करण्यात बाजी मारून आता त्यांनी जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्याचा निश्चय केला आहे. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.